M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य.
बेलापूर शहर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, बेलापूर बुद्रुक व बेलापूर खुर्द येथे गणेश विसर्जन अत्यंत उत्साहपूर्ण पार पडले. ग्रामपंचायत बेलापूर बुद्रुकच्या वतीने चांगल्या पद्धतीने लाईट ब्रा गेटिंगची व्यवस्था करण्यात आली होती. गणेशाच्या आरतीसाठी ठिकठिकाणी टेबल ठेवण्यात आले होते. गणेश विसर्जनासाठी बेलापूर परिसर, श्रीरामपूर हजारोच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. गणेश विसर्जन व्यवस्थित पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन, महावितरण, पत्रकार, सत्यमेव जयते सुप्रभात ग्रुप्यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच बेलापूर खुर्द नाव घाटवरही मोठ्या संख्येने गणपती विसर्जन करण्यात आले. त्यावेळी उपसरपंच दीपक बाराहाते व पोलीस पाटील युवराज जोशी आदी ग्रामपंचायत कर्मचारी व गावकरी उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर शहर.
घटत आहेत आणि इथे गणपती गोळा केले जातात. गणपती गोळा केल्यानंतर या ठिकाणी जी हातगाडी आहे, यामध्ये गणपती ठेवले जातात आणि इथून नदीपात्रापर्यंत गणपती एक कर्मचारी घेऊन जातात आणि नदीपात्रात देखील एक चंबू आहे आणि त्यावर गणपती ठेवून ते नदीपात्राच्या मधोमध गणपती विसर्जन केले जातात.
श्री विसर्जनासाठी प्रवरा कुंडावर ॲडव्होकेट मच्छिंद्र गवते कुंडावर आलेल्या गरीब भक्तांचं बेलापूर ग्रामपंचायत पोलीस प्रशासनाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
म्हणजे गणपती पाणी कमी झाल्यावर उघडे पडू नये याची देखील ग्रामपंचायतीने यावेळेस खबरदारी घेतलेली आहे.
गरीब भक्तांसाठी या ठिकाणी गणेश भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी आपण या ठिकाणी स्टॉल मांडलेले आहे. पहिला जो स्टॉल आहे त्या स्टॉलमध्ये आपण आपण आणलेल्या श्रीमूर्तीचं विधिवत पूजा करून त्या ठिकाणी जे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत जे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांच्याकडे श्रीची मूर्ती सुपूर्द करायची आहे, जेणेकरून आपले गणेशाची मूर्तीचे सुरक्षित विसर्जन होईल. त्याचप्रमाणे आपण घरून आणलेले निर्माल्य, प्लास्टिक कागद व इतर साहित्य हे ट्रॅक्टर ट्रॉलीतच टाकावे. आपली नदी स्वच्छ ठेवावी, आपला परिसर स्वच्छ ठेवावा. पालकांना विनंती आहे की मुलांना नदी पात्रात जाण्यास मनाई आहे. पालकांनी कृपया मुलांना नदी पात्रात पाठवू नये. कोणताही अनुचित प्रकार घडला तर आपण सगळे जबाबदार आहोत. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
इकडे जाय लवकर, इकडे जाय. नाही माती खालची खालची माती द्या.
आपले केलं त्यांनी डायरेक्ट झालं त्यांनी.
चालू केलं का व्हिडिओ?
इकडून घ्या बरं गणपती का इकडे.